दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
थंडीच्या दिवसात वयोवृद्ध व्यक्तींना त्रास होतो म्हणून अनेकदा शेकोटी पेटवली जाते. पण शेकोटीची ऊब घेताना काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं, अन्यथा जीवावरही बेतू शकतं. असाच काहीसा प्रकार कोकणात संगमेश्वर येथे घडला. थंडी असल्याने शेकोटी करून ऊब मिळावी यासाठी बेडजवळच शेकोटी ठेवून झोपी गेलेले आजोबा शेकोटीवर पडले. याचा मोठा अनर्थ घडलाय. या घटनेत गोपीनाथ रामचंद्र आमकर या बासष्ट वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला. आमकर यांना आकडी येण्याचा त्रास होता. आकडी आल्यानेच ते शेकोटीवर पडून गंभीररित्या भाजल्याचा प्रकार घडला. गोपीनाथ आजोबा रात्री दहा वाजण्याच्या सुमारास गोठ्यामध्ये झोपायला गेले होते. थंडी असल्याने त्यांनी त्याच्या बेडच्या शेजारी शेकोटी पेटवली आणि ते झोपी गेले. मात्र तासाभरानंतर आमकर यांचा मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. यावेळी पुतणे आणि नातेवाईकांनी गोठ्याकडे धाव घेतली. त्यावेळी समोरील दृश्य भयंकर होतं. गोपीनाथ आजोबा हे बेडशेजारी लावलेल्या शेकोटीमध्ये पालथे पडले होते. पुतण्याने त्यांना बाजूला करून अंगावर पाणी मारून आग विझवली. या दुर्दैवी घटनेत चुलते हे मानेपासून कमरेपर्यंत तसेच डावा हात आणि नाजूक भागही भाजल्याने त्यांना खासगी वाहनानं तात्काळ ग्रामीण रुग्णालय संगमेश्वर येथे नेण्यात आलं. अधिक उपचाराकरता रत्नागिरी येथे त्यांना हलवण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी त्यांना पासष्ट टक्के भाजल्याने अधिक उपचाराकरता एकशे आठ ॲम्ब्युलन्सने C P R hospital Kolhapur येथे पाठवलं. मात्र साखरप्याजवळ दाभोळे या गावी आल्यावर डॉक्टरांनी त्यांना तपासल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि सून असा परिवार आहे. या घटनेची नोंद संगमेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सचिन कामेरकर करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.